नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
चेंडूफळ येथे सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तेहतीस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. राधाकृष्ण भिन्न नाही, कृष्णनामाच्या चिंतनानं जीवनात प्रकाश येतो. महंत हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज. Vaijapur प्रतिनिधी रवींद्र पवार यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार Vaijapur तालुक्यातील चेंडूफळ येथे सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तेहतीस व सरला बेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक रामगिरीजी महाराज यांच्या काल्याचं कीर्तन प्रसंगी महाराजांनी सांगितलं की एकशे अठ्ठ्याहत्तरव्या सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाची माता भगिनी तरुण वर्ग चेंडूफळ येथील सर्वांनीच फार सेवा केली, कष्टही केले, सप्तकृषीनं अथक परिश्रम घेतले, त्यामुळेच हा सप्ताह पार पडला. शिवपार्वती संवादामध्ये राधेचं चरित्र, गर्ग संहितेमध्ये राधेचं चरित्र, काला कोणाला वाटावा जो वैष्णव निका झाला, परमार्थाला सोडत नाही तो निका वैष्णव, या छोट्याशा गावांनी इतिहास करून दाखवला. सप्ताहाची जबाबदारी तुम्ही प्रभावीपणे पार पाडली. महाराजांनी सर्वांना धन्यवाद दिले आणि रामकृष्ण जन्माष्टमी उत्सवानिमित्त शिवगिरी आश्रमाचे मठाधिपती संदीप महाराज यांचं कीर्तन झालं. आज महाराजांच्या काल्याचा कीर्तन प्रसंगी श्री क्षेत्र सरलाबेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, योगेंद्रगिरी महाराज, रामभाऊ महाराज, दादाभाऊ तोडमल, गोपाल महाराज, संतोष महाराज साळुंके, मुकुंद महाराज भराडे, निखिल महाराज मेघळे, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, कलसी तुलसीधारक, भजनी मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काल्याच्या कीर्तनाची सांगता झाल्यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमामध्ये तरुण वर्गाचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला. शेवटी आलेल्या सर्व भक्तगणांचे ग्रामस्थांनी आभार मानले.